सहा भाजपचे वोटर म्हणण्यापेक्षा माझा माझ्या जे घरावर मतदार आहेत ती माझी बाजारपेठेमध्ये चार घरं आहेत. मी वारंवार सांगतोय, चार असेसमेंट माझे वेगवेगळे आहेत बाजारपेठेमध्ये आणि त्या चार घरामध्ये भाडोत्री होते. तीन घरामध्ये, एका घरामध्ये आम्ही राहत होतो. त्या भाडोत्र्यांची दुकानं देखील होती आणि ते मतदार आहेत ते, आणि ते आज नाही आहे, ते वीस वर्षापासूनचे मतदार आहेत ते. त्याच्यापासून त्या त्यामुळे ती मतदार यादीत नाव होती. मतदार यादीत नावं बोगस नाहीत. मतदार यादीत रीतसर आधार कार्ड, त्यांचा असेसमेंटपासून सर्व रीतसर जोडून मतदार यादीत नावं घातलेली आहे. निलेश साहेबांनी एकच वाईट केलं की मी ॲक्च्युली राणे समर्थक आहे, मी राणे फॅमिलीचा एकदम जवळच आहे. तर माझ्या घराच्या बाबतीत जे निलेश राणे साहेबांनी केलं ते अतिशय दुर्दैवी आहे. त्यांनी इतक्या खालच्या पातळीला येऊन माझ्या घरापर्यंत येता नाही होतं. आलेच असतील तर मी त्यांना आठवण करतो करून देतो की ज्यांच्याबरोबर आता निलेश साहेब राणे ज्यांच्यासाठी प्रचार करतायत, ज्यांच्यासाठी आव्हान करतायत की मी दर दोन तासांनी इथे येणार, तर याच लोकांनी, याच उमेदवारांनी राणे साहेबांचा नगरपालिका नगरपंचायतमधला फोटो अक्षरशः कोपऱ्यात कचऱ्यात टाकला होता आणि तोच राग आम्ही मनामध्ये धरून दोन हजार अठराच्या निवडणुकीला याच पारकर उमेदवाराला पाडलं होतं आणि मुद्दामून आम्ही फोटो साहेबांचा तेवढ्याच मानाने उचलून घेऊन तो मी निवडून आल्यानंतर नगरपालिकेत तेवढ्याच सन्मानाने आणि आदरपूर्वक लावलेला आहे. हे विसरता नाही कोणी, हे आम्ही विसरलो नाहीये, पण माझ-, माझी अपेक्षा होती की हे निलेश साहेबांनी विसरता नाही होतं. मला वाटतं चांगलं काम करतायत निलेश साहेब. त्यांनी जर इथे शहर विकास आघाडी केली तर माझा तुम्हाला प्रश्न आहे, त्यांनी मालवणमध्ये शहर विकास आघाडी का केली नाही? मालवणमध्ये सुद्धा उबाठाला घेऊन शहर विकास आघाडी वैभव नाईकांना घेऊन केली पाहिजे होती. कणकवलीत वैभव नाईक आणि, अ, निलेश साहेब एकत्र, मग मालवणात, अ, वैभव नाईक आणि निलेश साहेब वि-, विरुद्ध विरुद्ध का? तर मालवणमध्ये सुद्धा ते एकत्र आले पाहिजे होतं. एक जी शहर विकास आघाडी तिकडे झाली असती तर बरं झालं असतं.